एबीपी माझाचे संपादक राजीव खांडेकर आता आपल्याबरोबर आहेत. राजीव सर, ज्या पद्धतीने या सगळ्या घडामोडी घडतात, काय अर्थ काढावा या घडामोडींचा?
प्राजक्ता, असं आहे की हा जो सगळा नितीश कुमारांनी राजीनामा देऊन जे एक नवीन राजकीय वादळ निर्माण केलेला आहे, मला असं वाटतं की ह्याचे परिणाम जे आहेत ते एकूणच देशाच्या पातळीवर खूप मोठ्या प्रमाणात पडताना दिसतील. पण जर आपण बघितलं तर मुळामध्ये नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांच्यामधलं विळ्या भोपळ्याचं जे सख्य होतं त्याच्यामुळं ते एकत्र आले, हीच त्या काळातली खरं तर आश्चर्याची गोष्ट होती. पण शेवटी मोदींना मोदींचा वारू रोखण्यासाठी नितीश कुमारांनी लालू प्रसादांचा हात आपल्या हातात घेण्याचं मान्य केलं. पण तरीसुद्धा लालू प्रसाद यादव आणि नरेंद्र मोदी या दोघांपैकी जेव्हा वेळ आली तेव्हा त्यावेळेला जरी त्यांनी लालू प्रसादांच्या बरोबर जायचं ठरवलं असलं मोदींचा विरोध करण्यासाठी, तरीसुद्धा लालूंच्या बद्दलची मनातली खतखत किंवा त्यांच्याबद्दलची जी भावना आहे नितीश कुमारांच्या मनातली ती मधल्या काळामध्ये लपून राहिली नव्हती. जरी की त्यांनी वरकरणी किंवा त्याच्याबद्दलच्या भूमिका त्यांनी कधी घेतल्या नाहीत, तरीसुद्धा गेल्या काही काळामध्ये जर आपण बघितलं तर एक प्रकारे संधी शोधण्याचा त्यांचा सगळा प्रयत्न होता असं म्हणता येईल. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा जेव्हा मुद्दा आला तेव्हा त्यांनी बाकी आपल्या मित्रांना विश्वासात न घेता भाजपच्या उमेदवाराला त्यावेळेला पाठिंबा जाहीर केला होता. नोटबंदीच्या वेळेलाही त्यांनी आपलं भाजपच्या बाजूने असलेला मनाचा ओढा एक प्रकारे दाखवून दिला होता. दीर्घकाळ भाजपच्या बरोबर ते राहिलेले होते नितीश कुमार आणि त्यांचा पक्ष. आत्ता परिस्थिती फक्त ही होती की त्यांना जेव्हा हे बघायचं होतं की जर आत्ताच्या परिस्थितीमध्ये लालू प्रसादांच्या बरोबर राहण्यापेक्षा जर नितीश बीजेपीच्या बरोबर जर जाता आलं तर त्यांना ते हवं होतं आणि त्याच्यासाठीच्या संधीच ते शोधत होते असं म्हणता येईल. नोटबंदीच्या वेळेलाही त्यांनी बाकी आपल्या लालू प्रसादांना विश्वासात न घेता त्याही वेळेला त्यांनी भाजपच्या भूमिकेचं समर्थन केलं होतं.
हम्म हम्म
आत्ताही त्यांनी लालू प्रसाद जो त्यांच्याबरोबरचा मित्रपक्ष आहे त्याला विश्वासात न घेता त्यांनी रामनाथ कोविंदांना सपोर्ट दिला होता आणि कुठंतरी त्यांना ही एक संधीच हवी होती ज्याच्यातून त्यांना लालू प्रसादांच्या पासून स्वतःला वेगळं करता येईल आणि भाजपच्या बरोबर जाण्याचा मार्ग प्रशस्त करून घेता येईल.
हां
ती एक जी गोष्ट आहे की शेवटी काहीतरी निमित्त करायचं आणि त्याच्यावरून सरकार मधनं लालू प्रसादांना बाजूला करायचं किंवा त्यांच्यापासून स्वतःची सुटका करून घ्यायची, त्या प्रकारचा एक पवित्रा नितीश कुमारांनी गेल्या काही काळामध्ये घेतला होता. आता त्यांना नेमकं कोणत्या कारणामुळं मोदींचा बद्दलचा जो विरोध होता तो सोडून द्यावा असं वाटलं.
हम्म
ज्या मोदींच्या विरोधामध्ये विरोधी पक्षांचा सगळ्यात प्रबळ नेता अशी ज्याची प्रतिमा होती अशा नितीश कुमारांना नेमक्या कोणत्या कारणांमुळे मोदींपेक्षा मोदींना विरोध करण्यापेक्षा त्यांच्या कळपात सामील व्हावं असं वाटलं हे ते स्वतःच जाणू जाणवत. पण भाजप सातत्यानं जे प्रयत्न करत होतं की त्यांना बिहारमध्ये ही जी हा जो एक असं महागठबंधन झालं होतं जे मोदींच्या आणि भाजपच्याही छातीमध्ये धडकी भरवेल अशा प्रकारचं होतं, त्याला छेद देण्यामध्ये आणि ते तोडण्यामध्ये भाजपला मोदींना, अमित शहा यांना या जे मधल्या काळामध्ये भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी लालू प्रसादांच्या कुटुंबावर केले त्याच्यातनं त्यांना ते मिळालं ती संधी. आणि नितीश कुमारांनीही अशा संधी वारंवार येत नाहीत असं बघून लगेच एक मोठा आत्मिक आवाज वगैरे अशा प्रकारची भूमिका घेत लालू प्रसादांच्यापासून स्वतःची सुटका करून घेतली. मला असं वाटतं की त्यांना निमित्त हवं होतं. तेजस्वी यादव आणि लालू प्रसादांच्या कुटुंबियांवर झालेले आरोप आणि त्याच्यातनं आतापर्यंत जे घडलेलं सगळं राजकीय नाट्य आहे हे त्याच अंगानं जाणार होतं असं मला वाटतं, ज्याचा फायदा घेऊन नितीश कुमारांनी भाजपच्या दिशेनं भाजपच्या पुन्हा बरोबर जाण्यासाठीची संधी साधण्यामध्ये केलं.
राजीव सर, मात्र त्यानंतर ज्या घडामोडी वेगवान घडत चाललेल्या आहेत, म्हणजे इकडे त्यांनी राजीनामा द्यायचा नितीश कुमारांनी आणि त्यानंतर लगेच मोदींनी अभिनंदनाचं ट्विट करायचं आणि तिकडे संसदीय बोर्डाची मीटिंग ज्याला स्वतः नरेंद्र मोदी पोहोचतात, हे सगळं स्क्रिप्टेड वाटत नाहीये?
नक्कीच हे सगळं स्क्रिप्टेड आहे म्हणजे, आणि ते स्क्रिप्ट जे आहे ते आजपासूनचं नाहीये खरं तर, ते गेल्या काही दिवसांपासूनचं असावं अशा प्रकारच्याच सगळ्या राजकीय घटना ज्या आहेत गेल्या काही दिवसांमधल्या त्या घडताना दिसत आहेत. म्हणजे तेजस्वी यादव किंवा लालू प्रसादांच्या कुटुंबावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर तेजस्वी यादवनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची जेव्हा मागणी, म्हणजे ती आता नितीश कुमारांनी सांगितली की मी तशी कधी मागणी केली नव्हती, पण वातावरण त्या प्रकारचं केलं आणि तेजस्वी यादवांचा राजीनामा होणारच नाही असं करून, म्हणजे जेव्हा लालू प्रसादांनी ही भूमिका घेतली होती की त्याच्यामध्ये त्यांचे म्हणून काही त्याच्याबद्दलचे मुद्दे होते, तर एकूण नितीश कुमारांना हेच अपेक्षित होतं की हे ह्याच प्रकारे होत राहील आणि ज्याच्यामुळं त्यांना अंतिमतः यांच्यापासनं स्वतःची सुटका करून घेता येईल. हेही लक्षात घेतलं पाहिजे की आज जरी नितीश कुमारांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला असला तरी सुद्धा त्यांना याची पुरती खात्री आहे की मुख्यमंत्री पद त्यांचं शाबूत राहणार आहे, बीजेपी त्यांना सपोर्ट करणार आहे, त्यामुळे त्यांना गमावण्यासारखं काही नाहीये. निवडणुकीमध्ये सुद्धा जेव्हा हे महागठबंधन झालं त्यावेळेला नितीश कुमारांच्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा लालू प्रसाद यादव यांना त्यावेळेला मिळालेल्या होत्या. खरं तर तेही कुठेतरी त्यावेळेला त्यांना डाचणारं झालेलं असणार आहे, पण त्यावेळेला त्यांचा मोदी विरोध इतका प्रखर होता आणि त्याच्यामुळं त्यांनी त्यावेळेला लालू प्रसादांशी सुद्धा जमवून घेतलं. आता मात्र अशी स्थिती आहे की तेजस्वी यादव राजीनामा देण्याच्या बाबतीत न देण्याच्या बाबतीत ठाम होते. नितीश कुमारांचं या बाबतीमध्ये हे महागठबंधन वाचवण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांनी, राहुल गांधींनी सगळ्यांनी प्रयत्न करून बघितले होते, पण मुळामध्येच हे याच दिशेनं जावं असं ठरलेलं असल्याप्रमाणे ज्या काही घटना आहेत त्या घडत गेल्या.
हम्म. हम्म.
आणि म्हणजे नितीश कुमारांनी असं जाऊन तडकाफडकी राजीनामा देणं, लगेचच बीजेपीनं त्याच्याबद्दलची संसदीय मीटिंग करून यांना पाठिंबा देण्याची आता ती घोषणा थोड्या वेळात होईल, पण हे सगळं त्याच्यामुळं नितीश कुमारांना त्याच्यातनं फारसं काही गमवायचं नाही.
हां.
जर त्यांना म्हणजे मुख्यमंत्रीपद गमवायचं नाहीये, त्यांनी जर गमावलं असेल तर त्यांचा आत्तापर्यंतचा मधल्या काही काळामधला त्यांचा जो भाजपचा भाजपला असलेला त्यांचा विरोध, त्यांनी मोदींच्या बद्दलचे त्यांच्या असलेल्या भावना, ह्या सगळ्यांना त्या एका क्षणामध्ये त्या आता तिलांजली देतील आणि गमावला असेल तर त्यांचा नैतिकतेचा जो मुद्दा होता त्याच्याबद्दल प्रश्नचिन्ह नक्कीच निर्माण होईल, पण त्यांचं मुख्यमंत्रीपद शाबूत राहील आणि भाजपला मधल्या काळामध्ये बिहारमध्ये जे काही त्यांनी गमावलेलं होतं ते पुन्हा जोडून घेतल्याचं समाधान मिळेल.
हम्म. हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. अगदी. हम्म. राजीव सर, खूप खूप धन्यवाद या सगळ्या सविस्तर विश्लेषणाबद्दल. त्यामुळे बिहारमध्ये जो राजकीय भूकंप झालेला आहे आणि त्यानंतर दिल्लीमध्ये ज्या वेगवान घडामोडी सुरू झालेल्या आहेत त्यानंतर वेगळं सांगायची गरज भासणार नाही. मात्र आता पुढे काय होणार आहे बिहारच्या राजकारणात हा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.